नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्टडी पॉईंट या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे लाडकी बहीण योजनेचा हप्ता चार हजार रुपये करणार, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या स्टडी पॉईंट या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता या लाडकी बहीण योजनेचे हप्ता चार हजार रुपये कशा पद्धतीने मिळणार आहेत ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे लाडकी बहीण योजनेचा हप्ता चार हजार रुपये करणार. बघा, माझी लाडकी बहीण योजना इन्स्टॉलमेंट अपडेट काय आहे. माझी लाडकी बहीण योजना माझी लाडकी बहीण योजनेच्या दुसऱ्या हप टप्प्यात एकतीस जुलैनंतर अर्ज मंजूर झालेल्या महिलांना लाभ या ठिकाणी मिळणार आहे. आणि त्याचसोबत ज्या महिलांच्या खात्यात तीन हजार रुपये जमा झाले आहेत त्यांच्या खात्यात सप्टेंबर महिन्यात एक हजार पाचशे रुपये जमा होणार आहेत. अशातच अशातच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लाडकी बहीण योजनेद्वारे सध्या देण्यात येणारी रक्कम वाढवली जाऊ शकते असे संकेत त्या ठिकाणी दिले आहेत. बघा, महायुती सरकारने महायुती सरकारने माझी लाडकी बहीण योजनेची घोषणा करताच विरोधी पक्षाकडून सरकारने लाडकी बहीण योजना मत मिळवण्यासाठी सुरू केली आहे. फक्त निवडणुकीपुरती ही योजना सुरू केली आहे. दोन चार हप्ते देऊन ही योजना बंद पडेल अशा प्रकारच्या टीका या ठिकाणी केल्या जात आहेत. त्यावर त्यावर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आणि देवेंद्र फडणवीस यांनी यापूर्वीही यापूर्वीही लाडकी बहीण योजना बंद पडणार नसून लाडकी बहीण योजनेद्वारे महिलांना सध्या देण्यात येणारा एक हजार पाचशे रुपयाचा हप्ता वाढवला जाईल असं सांगितलं होतं. अशातच आता स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीही लाडकी बहीण योजनेद्वारे सध्या देण्यात येणारी रक्कम वाढवली जाऊ शकते असे संकेत त्या ठिकाणी दिले आहेत. त्यामुळे लाडकी बहीण योजनेचा हप्ता वाढणार असल्याची चर्चा या ठिकाणी सुरू झालेला आहे. बघा, लाडकी बहीण योजनेबद्दल काय म्हणाले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, पुन्हा प्रश्नचिन्ह. लाडकी बहीण योजनेबद्दल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले, आमच्या सरकारने आमच्या सरकारने माझी लाडकी बहीण योजना केवळ मत मिळवण्यासाठी सुरू केलेली नसून राज्यातील महिलांना आत्मनिर्भर बनवणे, त्यांना त्यांच्या मूलभूत गरजा पूर्ण करण्यासाठी दुसऱ्या कुणावर विसंबून राहावा लागू नये यासाठी यासाठी आम्ही ही योजना सुरू केली आहे. आम्ही लाडकी बहीण ही योजना सुरू केल्यानं विरोधी पक्षांचं टेन्शन वाढलं आहे. त्यामुळंच ते आमच्या सरकारचं कौतुक करण्याऐवजी ही योजना बंद पडेल अशी चुकीची माहिती पसरवत आहेत. पहिला ते म्हणाले, ही योजना फक्त निवडणुकीसाठी सुरू केली आहे.
पैसे देणार नाहीत. आता महिलांच्या खात्यात पैसे जमा होताच म्हणतात दोन ते चार हप्ते, दोन चारच हप्ते देतील. त्यामुळंच आम्ही त्यांच्या प्रत्येक प्रश्नांचं तोंडानं उत्तर देण्यापेक्षा आमच्या कामानंच देऊ. बघा, सध्या महिलांना सरकारकडून महिन्याला फक्त एक हजार पाचशे रुपये दिले जात आहेत आणि आमच्या लक्षात आले की एक हजार पाचशे रुपयाची रक्कम ही महिलांच्या कुटुंबाच्या आर्थिक गरजा पूर्ण करण्यासाठी पुरेशी नाही. आमचं सरकार एवढ्यावरच थांबणार नाही. महायुती सरकारला कल्याणकारी योजनांसोबतच महिलांना सक्षम बनवायचं आहे. भविष्यात लाडकी बहीण योजनेची रक्कम ही चार हजार रुपयापर्यंत वाढवली जाऊ शकते. आता विरोधी पक्ष आता विरोधी पक्ष सत्तेत असता तर भ्रष्टाचारामुळे लोकांना तीन हजार रुपयाऐवजी फक्त चारशे रुपयेच देण्यात आले असते. आम्ही सुरू केलेली लाडकी बहीण ही योजना ही केवळ निवडणुकीपुरती नसून महिलांना सक्षम बनवण्यासाठी आहे, अशी माहिती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली. बघा, एकूणच अशा पद्धतीने ही जी सध्या सध्याची एक हजार पाचशे रुपये या लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून मिळत आहे, खऱ्या अर्थाने ते एक हजार पाचशे रुपये हे कौटुंबिक गरजा, कौटुंबिक ज्या आर्थिक गरजा आहेत ते पूर्ण करण्यासाठी पुरेसे नाही. त्यामुळे सरकार एवढ्यावरच थांबणार नाही. या महायुती सरकारने पुन्हा एकदा एक हजार पाचशे रुपयाचं रक्कम या ठिकाणी वाढवणार व एकूणच या लाडकी बहीण योजनेची जी रक्कम आहे ती चार हजार रुपयापर्यंत वाढवली जाऊ शकते, असा या ठिकाणी विश्वास दाखवलेला आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे या लाडकी बहीण योजनेचा जो हप्ता आहे, पुढील हप्ता तो चार हजार रुपये करणार, अशी माहिती माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेलं हे महत्त्वपूर्ण म्हणजे माझी लाडकी बहीण योजना इन्स्टॉलमेंट अपडेट काय आहे ते संपूर्णपणे व सविस्तरपणे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या स्टडी पॉईंट या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.